इयत्ता नववी, मार्च एप्रिल दोन हजार पंचवीस, विषय गणित भाग एक. तर गणित विषयाच्या भाग एकची ही एक नमुना प्रश्नपत्रिका आहे. तुम्हाला प्रश्नपत्रिकेचा नमुना माहीत पाहिजे. तर तो नमुना असा आहे, प्रश्न पहिल्यातला ए आकडा, त्याच्यामध्ये चार लहान लहान प्रश्न असतात आणि त्याची आपल्याला चार पर्याय उत्तर दिले असतात. त्या चार पर्याय उत्तरापैकी एक उत्तर बरोबर असतं, त्याचं आपण वर्णाक्षर लिहायचं असतं, उत्तर लिहायचं नाही. म्हणजे उत्तर असं लिहायचं, प्रश्न पहिल्यातला ए, त्यातला पहिला आकडा एचं उत्तर लिहायचं काय असेल ते, दुसऱ्याचं उत्तर लिहायचं बी सी डी काय असेल ते, तिसऱ्याचं लिहायचं ए बी सी डी पैकी असेल ते लिहायचं, त्याचं वर्णाक्षर लिहायचं. असे हे चार मार्काचे एक चार मार्काचा हा प्रश्न असतो. नंतर प्रश्न पहिल्यातला बी हा सुद्धा चार मार्काचा प्रश्न आहे. एक एक मार्काचे चार प्रश्न असतात, ते आपण सोडून दाखवायचे असतात. प्रश्न दुसऱ्यातला ए आहे, तीन कृती असतात, त्या तीन कृतीपैकी दोन कृती लिहायच्या असतात, प्रत्येकाला दोन दोन मार्क असतात. पहिली कृती ही दुसरी कृती आहे आणि ही तिसरी कृती आहे. या तीन कृतीपैकी आपल्याला कोणत्याही दोन लिहायचे असतात. नंतर प्रश्न दुसऱ्यातला बी आकडा, एकूण पाच उपप्रश्न असतात, त्या पाच उपप्रश्नापैकी आपल्याला चार सोडवायचे असतात. ते चार प्रश्न असे बघा, एक दोन तीन, त्यानंतर हा प्रश्न चौथा आणि हा प्रश्न त्यातला पाचवा, असे एकूण पाच प्रश्न आहेत. त्यातले आपल्याला चार सोडवायचे आहेत, प्रत्येकाला दोन दोन मार्क, असे एकूण आठ मार्क आहेत. प्रश्न तिसऱ्यातला ए जो आहे हा सुद्धा कृतीचा प्रश्न आहे. त्याच्यामध्ये आता दोन कृती असतात, त्यापैकी एक सोडवायची असती आणि प्रत्येकाला तीन मार्क असतात. असे आपल्याला एक सोडवायचा असतो, म्हणजे हा तीन मार्काचा प्रश्न आहे. नंतर म्हणजे हा ही दुसरी कृती आहे. प्रश्न तिसऱ्यातला बी, त्याच्यामध्ये एकूण एकूण आपल्याला प्रश्न दुसऱ्यातला बी तिसऱ्यातला बी, त्याच्यात आपल्याला एकूण चार प्रश्न आहेत. त्या चार पैकी आपल्याला कोणत्याही दोन सोडवायचे असतात. त्यातला पहिला पहा, नंतर दुसरा प्रश्न, त्यातला त्यातला तिसरा प्रश्न आणि त्यातला चौथा प्रश्न, असे हे चार प्रश्न आहेत. त्या चार पैकी आपल्याला कोणतेही दोन सोडवायचे असतात. हा झाला प्रश्न तिसऱ्यातला बी. त्यानंतर प्रश्न चौथा आहे. चौथ्याला ए बी वगैरे तसलं काही नाही, डायरेक्ट तीन प्रश्न आहेत, तीन पैकी आपल्याला दोन सोडवायचे आहेत आणि त्याला प्रत्येकी चार चार मार्क असे आठ मार्क आहेत. आणि प्रश्न पाचवा असतो तो तीन मार्काचा आहे. याला सुद्धा ए बी असं काही नाही, फक्त दोन उपप्रश्न आहेत, त्या दोन उपप्रश्नापैकी एक सोडवायचा आहे, त्याला तीन मार्क आहेत. अशी झाली ही गणित भाग एकची नमुना प्रश्नपत्रिका. त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट वगैरे मारून ठेवा व्यवस्थित चांगल्या प्रकारे, की तुम्हाला ते प्रश्नपत्रिका सोडवता येईल.
पहा, हे प्रश्नपत्रिका नीट तुम्ही तुमच्या हाताने स्क्रीनशॉट मारून ठेवा, म्हणजे तुम्हाला ते प्रश्नपत्रिका सोडवता येईल आणि पुन्हा पुन्हा सोडवा. ही एक नमुना प्रश्नपत्रिका आहे. आता पहा गणित भाग दोन. गणित भाग दोन हा नमुना तसाच आहे. प्रश्न पहिल्याला ए आहे, त्याच्यामध्ये चार असे उपप्रश्न आहेत आणि त्या चारींना चार पर्याय दिले असतात. त्यातलं एक एक आपण वर्णाक्षर लिहायचं आहे. त्यातला बी आहे तो एक एक मार्काचा असतो. एक एक मार्काचे चार प्रश्न असतात आणि एक एक मार्काचे असे चार प्रश्न असतात. त्यातला दुसऱ्यातला जो ए प्रश्न आहे, तीन कृती असतात. त्या तीन कृतीपैकी आपल्याला दोन कृती पूर्ण करायच्या असतात. तर त्या दोन कृती प्रत्येकी दोन दोन मार्काला असतात, असे एकूण चार मार्क असतात. नंतर प्रश्न दुसऱ्यातला बी जो आहे त्याला प्रत्येकी दोन दोन मार्काचे एकूण पाच प्रश्न असतात. त्या पाचपैकी आपल्याला कोणतेही चार सोडवायचे असतात आणि एकूण मार्क असे त्याला आठ मार्क आहेत. प्रश्न तिसरा आहे, त्याच्यामध्ये दोन कृती असतात. त्या दोन कृतीपैकी आपल्याला एक कृती ही लिहायची असते आणि प्रत्येकाला तीन तीन मार्क असतात. असे पहा, पहिली एक कृती वर आहे, दुसरी कृती आहे आणि नंतर तिसऱ्यातला बी जो आहे त्यातले आपल्याला दोन उपप्रश्न सोडवायचे असतात. एकूण चार असतात, चारपैकी दोन सोडवायचे असतात. असे पहा, अशा प्रकारे तीन आहेत आणि हा इकडे चौथा प्रश्न आहे, त्यातले आपल्याला कोणते पण दोन सोडवायचे आहेत. प्रश्न चौथा आहे, त्याला तीन उपप्रश्न असतात, प्रत्येकाला चार चार मार्क आहेत आणि त्या तीन उपप्रश्नापैकी आपल्याला कोणतेही दोन सोडवायचे असतात. आणि पाचवा प्रश्न आहे, त्याला दोन उपप्रश्न असतात, प्रत्येकाला तीन मार्क आहेत. त्या दोन उपप्रश्नापैकी आपल्याला कोणताही एक सोडवायचा असतो. अशी चाळीस मार्काचा ए आणि चाळीस मार्काचा भाग एक आणि चाळीस मार्काचा भाग दोन अशी प्रश्नपत्रिका असते. तुम्ही ते पूर्णपणे सोडवा.